तुला वाईट वाटतं ना? तुझ्या मुलाला वाईट वाटतं ना? मी तुला फावड्या म्हणीन, कमरेत वाकडा म्हणीन, हा तुझी मुलं, तुझी दोन मुलं, तुझ्या दोन मुलांवर शंका घेईन, वाईट वाटतं ना? अरे तू ठाकरे कुटुंबाचं सांगतो ना भास्कर जाधव, आता मी ठाकरे कुटुंबावर येतो. चल, काय ठाकरे कुटुंब? कुठे आहेत सुना, कुठे आहेत भावंड? जयदेव ठाकरे कोर्टामध्ये काय म्हणतायत? ऐश्वर्या ठाकरे मुलाचं नाव आहे, हा कोणाचा मुलगा आहे त्याचा डीएनए तपासा. ऐश्वर्या ठाकरे कोणाचा मुलगा आहे त्याचा डीएनए तपासा. त्यांचा रोग कोणावर आहे? जयदेव ठाकरेंचा कोणावर आहे? आम्ही काढू? अरे तुम्ही घरातली सून नाही सोडली. तुमचा भाऊ जयदेव ठाकरे कुठे आहे? अहो ते जाऊ दे, थापा कुठे आहे? थापा शिंदे साहेबांबरोबर आहे, स्मिता वहिनी शिंदे साहेबांबरोबर आहे, जयदेव ठाकरे शिंदे साहेबांबरोबर आहे. उद्धव ठाकरे कुटुंब सांभाळतो, हा कुटुंब प्रमुख, हा नीचातला नीच आहे उद्धव ठाकरे, हा कसला कुटुंब प्रमुख? ह्याचा भाऊ जयदेव ठाकरे काय मागत होता? प्रॉपर्टीचा एक हिस्सा मागत होता, प्रॉपर्टीचा एक हिस्सा मागत होता. एक प्रॉपर्टीचा हिस्सा पण उद्धव ठाकरेंना द्यायचा नव्हता. जयदेव ठाकरे कोर्टात गेले. मग जज जे होते त्या कोर्टच्या हिअरिंगमध्ये जे ऐकत होते त्यांनी सांगितलं कृपया करून मीडियावाल्यांना आत घेऊ नका, कारण का जयदेव ठाकरे जे बोलले कोर्टामध्ये या ठाकरे कुटुंबाबद्दल, कुठला मूल कोणी कोणी जन्म दिला हेच माहित नाही अजून ठाकरेंना, या ठाकरेंना इकडच्या कलानगरच्या. मग जयदेव ठाकरे चुकीचे काय बरोबर? स्वतःच्या भावाला सांगणार काय? स्वतःच्या भावाचा बाप काढणार काय? ऐश्वर्या ठाकरे कोण? एकदा ऐश्वर्या ठाकरेचं डीएनए चेक करा चला, म्हणजे महाराष्ट्राला खरं खोटं कळू दे. अरे आम्ही काय बोलत नाही, आम्ही लाज ठेवतो, मर्यादा ठेवतो, म्हणून तुम्ही काही बोलत राहणार काय? अरे स्टेजवर बोलता, एकदा समोर येऊन बोला, गॅरंटी आहे परत जाणार नाही तुम्ही. कोणाला चॅलेंज देताय? मी चॅलेंज देतो ना. 16 तारखेला येतोय मी गुहागरात, जाहीर सभा ओपन मैदानात घेणार आहे.
मला बघायचं कोण काय करतो ते. हा भास्कर वास्कर तर आम्ही संपवला हो. हा साला वाळूचोर, हा आम्हाला सांगतो नाच्या, कुठल्याही स्टेजवर गेला तर नाचायला लागतो. हा लीडर आहे काय? ह्याच्या मतदारसंघामध्ये, गुहागर मतदारसंघामध्ये मला एक झालेलं काम मला तुम्ही सांगायचं. मी ते काढणार आहे सगळं, म्हणजे इथे सांगून सगळंच काय उपयोग नाही, ते तिकडे जाऊन काढणार आहे. मी तुम्हाला आज सांगतो, मला भाषा बिघडवायची नव्हती, मलाही माझ्या मर्यादा कळतात. मी कोणाबद्दल काय बोलू शकतो आणि किती बोलायचं ह्याला मर्यादा मला माहिती आहे. पण हे भास्कर जाधव सारखे भिकारचोट जोपर्यंत राजकारणात राहणार तोपर्यंत राजकारणाची पातळी ही अजून खालीच जात जाणार. कारण का बाळासाहेबांनी सांगितलंय, जो ज्या भाषेत तुझ्याशी बोलेल त्याच भाषेत तुला उत्तर द्यावं लागेल, तरच तू पुरुष. भास्कर जाधव, शेवटची वॉर्निंग आहे. वॉर्निंग वगैरे नाहीच, आता डायरेक्ट तुला जे करायचंय ते कर, तुला जिथे तक्रार करायची तिथे तक्रार कर. राणे साहेबांवर इथून पुढे एक शब्द जरी काढलास, निलेश राणे तुला शोधणार, एवढं लक्षात ठेव. जेवढं सहन करायचं होतं तेवढं सहन केलं, आता नाही सोडत तुला. मग माझ्या आयुष्याचं काय वाटोळं व्हायचं ते होऊन जाऊ दे. मी काय आयुष्यभर राजकारणामध्ये काय निवडणुका लढवायला आलेलो नाही. नसेल नशिबात नाही लढवणार, लोकांनी नाही स्वीकारलं परत एकदा पडीन, पण तुझ्यासारख्या भडव्यांचं ऐकून घेणार नाही, लक्षात ठेव भास्कर जाधव, तुझ्यासारख्यांचं ऐकून घेणार नाही. आणि आमच्या दैवतावर बोलतोस तू, आमच्या राणे साहेबांवर. अरे बाळासाहेब बोलत होते, चालत होतं आम्हाला, बाळासाहेबांचा अधिकार आहे, तू कोण? म्हणून शेवटचं सांगतो, इथून पुढे सांगणार नाही, पत्रकार परिषद वगैरे घेणार नाही तुझ्यासाठी, इथून पुढे फायनल एवढंच सांगतो. आपल्याला काय विचारायचं असेल आपण विचारू शकता. <clears throat> काल उद्धव ठाकरे सिंधुदुर्गाच्या दौऱ्यावर आले होते. सावंतवाडी, कुडाळ आणि नंतर कणकवली असा तो त्यांचा दौरा होता असं मला समजलं. भास्कर जाधव सावंतवाडीला काही बोलला नाही, कुडाळला आला नाही आणि चोरासारखं कणकवलीच्या सभेपर्यंत पोहोचला.
इतक्या दिवसानंतर उद्धव ठाकरे आले होते, असं वाटलं की काहीतरी सिंधुदुर्गासाठी चांगलं बोलून जातील. मुख्यमंत्री म्हणून 2.5 वर्ष ते होते, तर मी मुख्यमंत्री म्हणून काय केलं सिंधुदुर्गासाठी असं काहीतरी सांगून जातील. पण त्यातलं काही न सांगता राणेंना फक्त शिव्या देण्यासाठी कालची जाहीर सभा ती आयोजित केली होती. म्हणायचं राणे संपले, पण पूर्ण सभेमध्ये फक्त राणेंवरच ती सभा चालवायची, राणे या नावावर. भास्कर जाधव ज्या भाषेमध्ये काल बोलला, आता आपण सगळे पत्रकार आहात, आपण जी भाषा त्याची दाखवली, आज ह्या पत्रकार परिषदेमध्ये माझी पण भाषा तुम्हाला जशीच तशी महाराष्ट्राला दाखवावी लागेल, माझी विनंती आहे. 18 महिने गरोदर भास्कर जाधव, त्याची लायकी जर कोण ओळखत असेल तर निलेश राणेपेक्षा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्याची लायकी कोणच चांगली ओळखत नाही. त्याची भाईगिरी जी होती चिपळूणमध्ये ती निलेश राणेंनीच संपवली. हा वाळू चोर भास्कर जाधव हातपाटीच्या वाळूवर घर चालवतो आणि नको नको ते धंदे यायचे आहेत, तू दुसऱ्यांचे बाप काढतो. भास्कर जाधव, तू किती बापाचा आहेस हे तुझ्या आईला देखील माहीत नाही, एवढं लक्षात ठेव. तू जेवढी भाषा घसरवशील त्याच्यावर पलीकडे जाऊन निलेश राणे तुला उत्तर देणार, एवढं लक्षात ठेव. आता आमचं पक्षाचं अभियान चालू आहे 15 तारखेपर्यंत, 15 फेब्रुवारीपर्यंत. 16 तारखेला मी गुहागरात जाणार, जाहीर सभा आहे माझी. जी काय उरली सुरली तुझी आबरू आहे ना भास्कर जाधव, तुझ्या मतदारसंघात येऊन काढणार. काय काय शब्द वापरले, म्हणे बाळासाहेबांनी ह्याला सांगितलं. तुला सांगायला तू किती वर्ष पक्षात होतास? जेव्हा होता तेव्हा मातोश्रीच्या गेटच्या बाहेर असायचा. मग बाळासाहेब तुला कधी बोलले? आणि ह्याचा पुरावा की हा काय बोललाय, हे मी माझ्या ह्याच्यावर ट्विटर हँडलवर शेअर करणार आहे, पण फक्त तू जे बोलला ना की मी राजकारणातून संन्यास घेईन जर मी ठाकरे कुटुंबावर जर काय बोललो असेल तर, आता भडव्या ऐक तू काय बोललायस ते.
परंतु काल त्यांनी पवार साहेब शिवसेना प्रमुखांबरोबर मी काम केलं. शिबिर दिलं, दिवसभर चाललं. सकाळी कोण काय बोलला, काय बोलला, काय बोलला, ते बसायचे नाही, ते ऐकायचे नाही. मी मागच्या वेळा पवार साहेबांना असं म्हटलं, साहेब तुम्ही किती वेळ बसता, ते तुम्ही कशाला बसता, तुम्ही आमचं
थोडं पुढे
आणि नुसती कार्यकर्ता भेटला. परंतु विचार करा काय
वासरू आदित्य ठाकरे.
त्यांनी परवाच्या दिवशी प्राध्यापकांचा संप होता, त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की सरकारला सगळ्या बेसमाल, आता सरकारला सगळ्या बेसमाल. म्हटलं हा मीडियामध्ये आम्ही बोलतोय काय ते भारदस्त असेल, त्याला मजबूत असेल. म्हणून परवाच्या दिवशी कधी गेलो तर मार्केट स्टेडियमवर पहिल्यांदा आयुष्यात मॅच बघायला गेलो. पहिल्यांदा गेलो, त्यांची पाठीवर एक आवाज आला.
ऍक्टिंग करतोय आदित्य ठाकरे.
म्हणजे हा युवा सेनेचा पुढचा उद्याचा नेता इतका मजबूत.
एका बाजूने नीलम गोऱ्हे हात वर करतात उद्धव ठाकरेंचा. हे व्हिडिओ मी माझ्या ट्विटर हँडलवर टाकणार आहे, आपण सगळ्यांनी बघून घ्या आणि लिंक पण आपल्याला सगळ्यांना पाठवतो. मी काहीच बोललो नाही 15 वर्षामध्ये, आणि जर बोललो असेल तर मी संन्यास घेईन असं तुमच्याच सर्वांसमोर बोलला होता. आता घेशील का रे संन्यास घेशील? आता सांग भास्कर जाधव, तू किती बापाचा आहेस, संन्यास घेऊन दाखव. आजपर्यंत मी कधी पातळी सोडली नव्हती. एक मर्यादेमध्ये राहून आपण टीका करतो. एका माजी मुख्यमंत्र्याला, एका कुटुंबाला तू जे बोलतोयस ना, मी मागे खेडमध्ये येऊन तुला सांगितलं होतं भास्कर, याच जन्मात तुझा हिसाब चुकता करणार हाच निलेश राणे, तुला नाही सोडत. आणि ज्या दिवशी समोर आलास तर तुला दाखवतो. तू जे मागून बोलतोस ना, एकदा समोर येऊन बोलून दाखव. तू सांगेल ते वेळ आणि सांगशील ते ठिकाण निलेश राणे येतो. आणि जे तू स्टेजवर बोलतोस ते एकदा समोरासमोर बोलून दाखव, मग मला बघायचं तू कुठला मोठा मर्द आहेस ते. जे पिसाळलेल्या कुत्र्यासारखं भाषण करतोस ना, ही पद्धत झाली. जाहीर सभेमध्ये एका कुटुंबाला शिव्या देण्यासाठी तो काय व्यासपीठ होता काय ते? ह्याला पवार साहेबांनी महाराष्ट्राचा प्रदेश अध्यक्ष केला. निवडणुकीच्या तोंडावर ह्याला हकलला, सुनील तटकरेंना आणला. पवार साहेबांना पण तुझी लायकी कळली भडव्या. पवार साहेबांना, पवार साहेबांनी ओळखलं की ह्याला जर ठेवला तर निवडणूक आपल्या हातातून जाते. निवडणुकीच्या तोंडावर भास्कर जाधवला बाजूला केला. काही वर्षानंतर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले महाराष्ट्राचे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यानंतर 2.5 वर्ष मुख्यमंत्र्याचा कार्यकाळ, ह्याला मंत्री केला का हो? म्हणजे उद्धव ठाकरेला पण याची लायकी माहिती आहे, मंत्री बनायच्या लायकीचा नाही. प्रदेश अध्यक्ष म्हणून शरद पवारांना कळलं की हा अध्यक्ष राहिला तर आपण निवडणुका जिंकू शकत नाही. ढुंगणावर लात मारून याला बाहेर काढलं आणि सुनील तटकरेंना आणलं. तेव्हाची राष्ट्रवादी म्हणतोय. उद्धव ठाकरेंनी याला मंत्री केला नाही. आणि आता सगळीकडे जे काय फिरवतायत ना या भास्कर जाधवला, ते फक्त कुत्री भुंकण्यासाठी कुठेतरी लागतंय ना, त्याच्या पलीकडे या भास्कर जाधवचा उपयोग घरात नाही किंवा घराच्या बाहेर नाही. ह्याची 4 मुलं आहेत, त्यापैकी एकच याच्यासारखा दिसतो. आम्ही विचारलं का रे बाकीचे ते 3 कुठून आणले ते, किंवा कोण आलं होतं? काय मर्यादा वगैरे काय आहे का नाही? आम्ही मर्यादा सोडली तर तू आमच्या नेत्यांवर बोलतो ना, आम्ही उद्धव ठाकरेला शिव्या घातल्या तर काय होईल? आजपर्यंत उद्धव ठाकरेला अपशब्द एकदा कधीतरी संजय राऊतनी आम्हाला पातळी सोडून बोलायला लावलं होतं, तेव्हा एकदाच फक्त पातळी सोडून मी उद्धव ठाकरेंबद्दल बोललो होतो. आज जरा सविस्तर बोलणार आहे म्हणून जरा ऐकून घ्या. त्यानंतर उद्धव ठाकरेंवर कधीच काय बोललो नाही. मी उद्धव ठाकरेला फावड्या म्हटला तर, आणि उद्धव ठाकरे सारखा कपटी माणूस या महाराष्ट्रात नाही, नीच माणूस या महाराष्ट्रात नाही, हे मी अगोदर सांगून झालं. कारण ऐका, ही सगळी मंडळी व्यासपीठावर शिवीगाळ करत होती, उद्धव ठाकरे हसत होते.